यू आर वॉचिंग आणि हंगले ग्रामस्थ आहात त्यांचं कितले वर्षाचा विषय त्यांच्यानी सांगला पंचवीस वर्सं झाली हर वचपास वा, वाढ नसली चौथी वयता त्यांना गणपती व्हापूक मेळ नसले कोण शीख पडला तेका गाडी नसली वरपालून वरच पडतो आणि त्यांच्यानी जे हा विषय हाडलो गेल्या सगळी त्यांना हाय त्यां सांगले एश्योर केले की हे हंड्रेड पर्सेंट करून इश्यूज असले दोन पार्टीज मधी ते कशे भेन आमचे तीन चार मिटिंग झाले करण्याचा प्रयत्न केला आणि डेफिनेटली सक्सेसफुल झाले आणि पार्टी पार्टीमध्ये अंडरस्टँडिंग करून आज बरेपैकी ह्यो आम्ही ओपन करून दिल्लो आता आणि दिसता प्रत्येक गावागावांनी हे इशूज अशेच आहात वाटेचे पय वाटेचे आणि आमक जाता तिथला आम्ही प्रयत्न करतात दोन्ही पार्टीज जे लिटिगेशन आहात पार्टी बसून त्यांचे वाटे हे सोडोव आय जे रोड यो ओपन केला हा त्यांना अशुअर करता बेगिनात बेगीन हो सोलिंग करून दामारू घालून त्यांना दिता म्हणजे तुम्हाला कोणी बरे ना गाडी हा हो कसला सण असा जर तुमची गाडी तुमच्या दारात पावतली माझा इतकंच प्रयत्न सदीत असता की बारक्यान बारीक सामान्य मनशाचे सगळे इश्यूज आणि प्रॉब्लम सॉल्व करत प्रयत्न करता पण हे करता असताना तुमचा आशीर्वाद इम्पॉर्टंट हा आणि एकच धन्यवाद विश्वास दौरला हा तुम्ही हे सगळे जण डेली मंगळवारचे मेळपास येतले आणि तुमकां पोलीसही दिसताले की बाबा हे जावचे ना आमदारांक जावंक नाले हेचे कडेन म्हणजे क्वेश्चन मार्क असं कळत फिफ्टी पर्सेंट जातले हो ना जातले हे तुमच्या चलतले तकलेत पण हा त्यांना मनातल्या मनात मला खबर आहे हा करतो म्हणून हे किया थोड्या गोष्टी आहात ते आम्ही जणात कसे हँडल करा त्या प्रमाणे आम्ही केले आहात विश्वास दौरा हेच नू खूपशे गोष्टी आहात मतदारसंघात ते प्रयत्न करीत धन्यवाद जी टीम पण आहात ती एकदा एकदा किती हातीन घेतले काम की ते मी फॉलो आपली टीम इतली बरे भाषेन करता की ते काम जाय आणि हे त्याकात लागून हे काम ते तितले फास्ट करून दिला सो so, आम्ही त्याचे काळजा उपकारी दुसरे सुवातेर आम्ही उपकारी आमचे देवस्थान त्यांच्यांनी आमक कॉपरेट केल्या मिनीन कालिस्तो ओ, चाली फ्रँसिस बाकी सगळे आमचे शेडगावकर ब्रदर त्यांच्या जमनी आसात त्यांच्याही सगळे आम्ही उपकारी त्यांल्यानं हा आणि एक सांगू सोदिता की हो जो आमदार असा ज्यो जो अडी अडचणी असतात जो हा रस्ते व वाट्यो हे ते तुम्ही हेजेकडे संपर्क साधा हा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगता की तुमचं अडी अडचणी सॉल्व जातो जेपर्यंत आमची झाल्या आय तशे तुमचं जातल तर परतून येतं तुला आम्ही काळजा सांगून द्यू